नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 4 एप्रिल 2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केटमध्ये कांद्याचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज आपण पाहणी केली असता कांद्याची आवक आळेफाटा मार्केटमध्ये थोडीशी कमी झालेली आपल्याला पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत बाजारभावाच्या व्हिडिओ घरबसल्या पोहोचून त्यांना बाजारभावाची अचूक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून भेटल्याशिवाय राहणार नाही. मी सर्व व्ह्युअरचे, सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी आळेफाटा मार्केटमध्ये कांद्याचे.
101 रुपये, 2 रुपये, 103 रुपये, 5 रुपये, थोडा 11, 111 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 116, 17, 18, 20, 121, 22, 125, 26, 27, 28, 29 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 132, 33, 34, 35, 136, 38, 138 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 143, 44 रुपये, 1 2 45 रुपये, 145, 46, 47, 48, 49, 50 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 153, 54 रुपये, 155 रुपये, 156 रुपये, 157, 58, 160 रुपये, 161 रुपये, 161 रुपये मान.
रेग्युलर माल, रेग्युलर कांदा, रेग्युलर माल, रेग्युलर माल 161 रुपये झाला, म्हणजे 16 रुपये किलो.
100 रुपये कांदे निवडा. 100, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 121, 22, 123, 24, 25, 126, 27, 30, 131, 32, 33, 35, 140, 41, 42, 43, 45, 146 रुपये, 48 रुपये, 50 रुपये, 151, 152, 53, 154, 55, 155 रुपये.
रेग्युलर कांदा, रेग्युलर माल
यस मार्क.
155 रुपये झाला रेग्युलर माल.
100 रुपये, 100, 110, 15, 20, 25, कांदे चांगले. 126, 28, 30, 131, 32, 133, 34, 35, 36, 40 रुपये, 41, 42, 43, 45, 50 रुपये, 51 रुपये, 152, 53, 54, 55, 56, 58, 60 रुपये, 161, 162, 163 रुपये, 163 रुपये.
चांगला काल आहे, कांदा आहे ॲव्हरेजमध्ये. रेग्युलर माल, रेग्युलर कांदा
मांडू.
163 रुपये झाला रेग्युलर माल, रेग्युलर कांदा.
100 रुपये, 100, 110 रुपये, 15 रुपये, 150 रुपये, 151, 52, 153, 54, 155 रुपये, 156,
50, 51, 53, 55, 56,
रेग्युलर माल.
57 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 161, 62, 162 रुपये, 163 रुपये, 163 रुपये करा.
58, 61, 63.
163 रुपये झाला, 16.3 रुपये किलो. रेग्युलर माल, रेग्युलर कांदा.
100,
100, 110 रुपये, 15 रुपये, 125 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 156, 157,
रेग्युलर माल.
58,
158 रुपये, 158 रुपये, 160. कांदे चांगले करू का? आयबी 161 रुपये IBA.
61 60 करा, 60 करा.
161 रुपये झाला रेग्युलर कांदा.
123, 24, 25 रुपये, 26 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 131, 32, 33, 135, 140, 141, 142.
40, 41, 42,
भावकी किती करू?
45 का
145 रुपये, 145 म्हण 46,
मीडियम माल, मीडियम कांदा.
47, 150 रुपये.
50.
मला आयबी 35, 40, 50, 50, 16, 117, 18, 20, 21, 22,
थोडा माल मीडियम होता. 150 रुपये झाला, 15 रुपये किलो.
आहे का?
मीडियम गोल्टा, मीडियम माल आहे.
25 का?
125, 126, 130.
मीडियम कांदा.
बोलून घ्या. 32, 33, 35, 36, 40. माऊली शेठ 20 रुपये, 20, 22, 25, 50,
140 रुपये झाला मीडियम माल.
100,
80, 100, 110, 120, 130, 130 रुपये IB. 20, 30, 35, 35, 40 रुपये IB. 50 रुपये, 50, 60, 70, 80, 100 रुपये.
100,
चंदन सरक इधर सरक थोडं. 100, 110 रुपये, 20 रुपये, 121, 22, 125, 26, 130,
31,
131, 32, 33, 34, 135, 136, 137. रुचित काय करू? हा देऊन टाकू.
40 करा.
140 रुपये. यस फुल्ली मार्का. 15, 20, 130, 32, 35, 40, 41, 42, 45, 50 रुपये, 150 रुपये, 150 कोणाला मांडू
30, 40, 45, 50. तर 5 रुपये वर झालं.
तुला?
100 रुपये, 100, 110, 12, 15, 20, 120, 25, 130 रुपये, 135 रुपये, 140, 41, 142, 45 रुपये, 46 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 151 मांडा करू आई.
35, 40, 52 का?
52 रुपये.
चांगला आहे. 55 फक्त. चांगला आहे. मला मला एवढा
मोकल रेग्युलर माल 155 रुपये झाला.
100, 110 रुपये, 15 रुपये, 120, 21, 125, 125, 26, 127, 30, 140, 41.
25, 27, 40,
काय चांगले आहेत हा?
42,
पत्ती नाही आता, हे नाही. 142, 43, 144, 45, 46, 47, 48, 50 झाले, 51 झाले, 52, 53, 53, 54,
रेग्युलर माल आहे मामा, रेग्युलर कांदे ना, रेग्युलर कांदा,
50.
154 IB IB.
32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 145 रुपये, 145 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 34 रुपये. बरोबर.
मीडियम कांदा,
येतो येतो मला. 138 रुपये चेतन, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 165 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 145 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 135 रुपये, 36 रुपये, 140 रुपये, 70,
गोळा कांदा. 40पर्यंत गेला.
130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 145 रुपये विनोद, 60, 70 रुपये जी मार्केट. 110, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 70, 80 रुपये डबल 150, 51, 52, 53, 54, 55 रुपये, 60, 61, 62, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 168 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 145 रुपये विनोद, 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 143 रुपये विनोद.